लावला की? नागपूर जिल्ह्यातील सिहोरा म्हणजे कनान या ठिकाणी जे आहे थेट थायलंडवरून जे आहे बुद्ध मूर्ती आलेल्या आहे. मेत्ता फाउंडेशनचे जे प्रमुख आहे नितीन गजभिये यांनी आणलेले आहे, आपण बघू शकता. आणि विशेष करून मी सांगू शकतो की रामटेक मतदारसंघाचे खासदार जे आहे शामकुमार बर्वे साहेब यांच्या हस्ते जे आहे यवतमाळ येथील काही बुद्ध विहारात जे आहे मूर्तीचं वितरण झालेलं आहे. आज भाऊ 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन आहे, तुम्हाला सुद्धा शुभेच्छा. आणि काय सांगाल या ठिकाणी तुमच्या हस्ते बुद्ध मूर्तीचं इथं वितरण करण्यात आलेलं आहे?
नक्कीच नितीन भाऊ गजभियेच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा भगवान गौतम बुद्धाच्या मूर्तीचे वाटप ग्रामीण भागातले जे आमचे आंबेडकर चळवळीचे बुद्ध अनुयायी आहे त्यांना मूर्ती हा मोठा विषय असतो, कारण आमच्या बौद्ध समाज हा खूप आर्थिक स्थिती खूप मजबूत नाही आहे आणि त्यात एवढी सुंदर मूर्ती आपण बघू शकता. माझ्या बाजूलाच आमच्या जी मूर्ती भगवान गौतम बुद्धाची आहे ते थायलंडहून इथं आणलेली आहे आणि ही मूर्ती भारतात अशी बनत नाही आणि थायलंडवरून त्यांना आणून गोरगरीब आमचे बौद्ध अनुयायी यांना हे मूर्ती वाटप करण्याचे काम सतत मागील 4-5 वर्षापासून आमचे नितीन भाऊ गजभिये करत आहे. त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या ह्या कार्याला माझ्या सलाम आहे. असेच सामाजिक काम त्यांच्या हातून घडत राहो आणि आमच्याकडून एक सांसद म्हणून माझ्याकडून जे जे त्यांना मदत लागेल तिथे मी नक्कीच त्यांच्या मदत करेल. आणि सर्व बौद्ध अनुयायी, सर्व बौद्ध बांधवांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. आणि आज जे मूर्ती वाटप होत आहे त्याबद्दल
मतदारसंघ हा तुमचा आहे, लोकसभा मतदारसंघ आहे आणि ज्या ठिकाणी आपण उभे आहोत आता हे विहार बघू शकता, या विहाराची काय स्थिती आहे. अशा वेळेस ह्या विहाराला काही खासदार निधीमधून काही आपल्याला मदत करता येईल का, जेणेकरून हे तुमच्या मतदारसंघातलं आहे आणि थायलंडवरून इथं बुद्धी मूर्तीचं वितरण सुद्धा केलं आहे. म्हणजे आज थोडंसं आश्वासन द्या मतदारसंघातल्या तमाम बौद्ध अनुयायीपर्यंत हा मेसेज सुद्धा चालला जाईल का हा विहाराचा उद्धार होईल?
नक्कीच. आत्ताच मी जेव्हा आलो तेव्हाच नितीन भाऊला विचारलं की याचा अर्धवट काम का बरं आहे, त्यांनी काही अडचणी सांगितल्या, तर नक्कीच अडचणी आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करू आणि येत्या वर्षीमध्ये ज्यावेळेस येऊ पुन्हा पुढच्या प्रजासत्ताक दिनी तिथं तुम्हाला दिसलेलं काम नक्कीच बोलेल, तोंडानं बोलण्यापेक्षा कामाने बोललेलं पाहिजे, बरं राहील.
नक्कीच हे आश्वासन जे आहे खासदार साहेबांनी दिलेलं आहे की पुढच्या 26 जानेवारीला जेव्हा आम्ही इथे येऊ तेव्हा हे जे बुद्धविहार आहे एक याचं रूप जो आहे वेगळं बघायला मिळेल. तर आम्ही आता नक्कीच वाट पाहू साहेब या तुम्ही दिलेल्या आश्वासनाची. गजबीजी सुद्धा आहे आपल्यासोबत. गजबीजी काय सांगाल, एकदम थायलंडवरून तुम्ही ज्या मूर्ती आहे आपल्या नागपूर जिल्ह्यातील कनान या सिहोरा गावात आणलेल्या एक छोट्याशा गावामध्ये इथं वितरण केलेलं आहे. काय म्हणजे नियोजन कसं आहे आणि काय वाटप म्हणजे इथून वितरित होण्याची प्रक्रिया काय आहे?
मागील अनेक <clears throat> वर्षापासून आम्ही या ठिकाणी भारत देशातील प्रत्येक बुद्धविहारांमध्ये भगवान बुद्धाची बुद्धरूप ही त्या ठिकाणी पोहोचली पाहिजे हा प्रामाणिक प्रयत्न आमचा आहे. परंतु मागील 2.5 वर्षापासून हा म्हणजे प्रोजेक्ट आहे हा थांबला गेला होता.
थांबला होता.
अनेक त्याच्यामागे काही अडचणी होत्या आणि कारणे आहेत. परंतु यावेळेस आम्ही आता तर एक कंटेनर या ठिकाणी आला आहे, ते 40 मूर्तीचे आहेत. यानंतरचे जे कंटेनर आहे जवळपास 110 मूर्तीचे कंटेनर ऑन the way आहे, ते पुढच्या महिन्यात येणार आहे. आणि माननीय खासदार साहेबांच्या सूचनेनुसार आम्ही तो कार्यक्रम ज्या ज्या ठिकाणी खासदार साहेब म्हणतील त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाचे आयोजन करू आणि संबंधित सर्व बुद्धविहारांना त्या प्रतिमा वाटप करण्याचा संकल्प आम्ही घेतलेला आहे आणि तो पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न
नाही, बुद्ध मूर्ती जर कुठल्या विहाराला लागत असेल तर त्याची प्रोसिजर काय आहे, त्यांना करावे लागणारे?
कसं असते की एक आम्ही फॉर्म तयार केलेला आहे आणि तो फॉर्म भरून त्यांना द्यायचा आहे, त्यांचे रजिस्ट्रेशन असो किंवा नसो. कारण कधी कधी अनेक लोकांकडे अडचणी आहेत, कोणाकडे रजिस्ट्रेशन नसते, काही नसते. तर आपण काय करतो की फॉर्म भरून द्या, रजिस्ट्रेशन करा आणि जे काही कस्टमरचे जे गव्हर्नमेंटचे ज्या फीज आहेत त्या त्यांना भराव्या लागतात आणि त्यांना मूर्ती द्यावी लागते, बस एवढंच.
नक्कीच साधी म्हणजे प्रोसिजर आहे. या ठिकाणी जर तुम्हाला मूर्ती जर बुक करायचं असेल तर गजबे साहेब पण संपर्क कसा साधतील? जसं महाराष्ट्रातल्या काही लोकांना जर संपर्क साधत आहे तुमच्यासोबत तर
सोशल मीडिया अतिशय प्रभावी क्षेत्र आहे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक ठिकाणी मी मॅसेजच्याद्वारे, व्हिडिओच्याद्वारे आणि त्या ठिकाणी ऑलरेडी एक
तुमचा संपर्क नंबर असेल तर सांगून द्या.
कॉन्टॅक्ट नंबर आम्ही देतो आणि त्या माझ्या मोबाईल नंबर आहे 9373401030 या नंबरवर आपण सर्वांनी संपर्क करावा. आमचा प्रयत्न असेल की सगळ्या बुद्धविहारांना आम्ही ह्या बुद्ध प्रतिमा देण्याचा संकल्प करतो. धन्यवाद.
निश्चितच अतिशय अशी सुंदर अशी बुद्ध मूर्ती या ठिकाणी आलेली आहे. खासदार शामकुमार बर्वे यांच्या हस्ते यवतमाळ येथील मंडळींना ते वितरित सुद्धा केलेले आहे. यवतमाळचं कोण आहे? तर जर ज्यांना कोणाला जर ह्या बुद्ध मूर्ती जर समजा आपल्या विहारात लागत असेल तर त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेला आहे. तर नक्कीच हा एक स्तुत्य उपक्रम जो आहे सामाजिक कार्यकर्ते नितीन गजबे हे राबवत आहे आणि आता सध्या एक 40 मूर्त्यांचं कंटेनर त्या ठिकाणी आलेलं आहे आणि दुसरं कंटेनर जे आहे 100 मूर्त्यांचं ते सुद्धा पुढच्या महिन्यात येणार आहे. तर अशा वेळेस नक्कीच तुमच्या विहारात जर समजा तुम्हाला बुद्ध मूर्ती लागत असेल तर बुक करा. तुम्ही कुठून आलेत?
आम्ही वाशिम जिल्ह्याहून आलो.
वाशिम जिल्ह्याहून आले.
हो, मूर्तीसाठी बघायचं नाही, नाही, मागणी केली आणि बघायसाठी आलेलो.
तर मिळाले मूर्ती? अच्छा, तुम्ही बघायसाठी आले फक्त.
हो, बघायसाठी.
कसं वाटलं मूर्ती तुम्हाला?
मूर्त छान वाटली.
काय फीज वगैरेच झालं बोलणं?
नाही नाही, फक्त बघायसाठी आलो आणि प्रोसिजर करू आता.
बघा तुम्ही का तुम्ही
वाशिम जिल्हा.
वाशिम आम्ही ग्रुपमध्ये 10-15 जण आलेलो आम्ही.
वाशिमवरूनच आले का? हा, तुम्ही?
आम्ही चंद्रपूरहून आलो.
अच्छा, तुम्ही
आम्ही 2022ला बुक केलं, 60 बुक केलं आणि आतापर्यंत आत्ता आम्ही येथे आलो.
अच्छा, 2022ला बुक केलं होतं.
तर आम्ही 60,000 रुपये त्यांनी हे केलेले आहे 2022मध्ये.
अच्छा.
आता इथे आल्यानंतर किमती जास्त सांगत आहे, 70,000.
हा, अच्छा, थोडंसं वाढतच ना,
हां, नाही, पण मला काय म्हणायचं आहे, एक मिनिट, मला काय म्हणायचं आहे, आम्ही 2022 पासून रजिस्ट्री केलेली आहे, आहे की नाही?
म्हणजे कार्टिंग वाढत.
आणि यांच्याकडे लिस्ट आहे 171ची, तर यांनी कॉल करायला पाहिजे की जकात खर्च वाढल्यामुळे, आहे की नाही, मिनिमम याच्या अधिकचा भार बसणार आहे. तर फार इन्फॉर्मेशन आम्हाला असते तर आम्ही मिटिंगा करून आणखी परत पूर्वतयारीने आलो असतो. एकाएकी इथे आल्यानंतर मूर्त्या मी वाटप होणार आहे, आम्ही आलोत आणि आल्यानंतर 70,000 काही 45 हे बरोबर नाही वाटत ना. तर निवड कशी करे
चला, बुद्ध मूर्ती आहे ते थायलंडवरून आलेली आहे, त्या मूर्तीची किंमत गणल्या नसते जात, मूर्तीची किंमतच नाही त्या
मान्य आहे, आम्ही म्हणूनच आहे. अगोदर त्याने मूर्तीची किंमत फक्त जकात खर्च द्या आणि मूर्त्या, आहे की नाही?
जकात करता.
पण येथे आल्यानंतर मग आता जकात खर्च राहिला, जकात खर्च वाढला म्हणून, पण हाच कॉल अगोदर दिलं असतं, ह्या तारखेला मूर्त्या वाटप होणार आहेत आणि जकात खर्च इतका वाढलेला आहे, आहे की नाही? आणि त्याकरता सर्व मंडळी त्या पद्धतीने यावं तर आम्ही समाधान असतो होतो, आहे की नाही?
नक्कीच जे मूर्ती वितरण करणारी जी मंडळी आहे ते सगळ्यांना असं मेसेज त्यांना द्यावा.
हां
जर समजा काही जर समजा त्यांचा कार्टिंगचा वगैरे जर खर्च वाढत असेल तर, कारण धम्म बांधव पैसे म्हणजे त्यांचा कार्टिंगचा खर्च देण्यास काही मागं पुढे बघणार नाही, कारण भगवान तथागत भगवान गौतम बुद्धाच्या मूर्तीची किंमत केल्या जात नाही, कारण ते म्हणजे एक महान व्यक्ती आहे आणि घेणाऱ्यांनी सुद्धा त्याची किंमत करू नये.
हां, सांगायला
माझं असंही मत आहे की जर समजा थायलंडवरून जर कोणी सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणपर्यंत तुम्हाला उपलब्ध करून देत असेल तर ते सुद्धा एक खूप महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही विहार तुम्ही थायलंडमध्ये जाऊन संपर्क करू शकत नाही, तो संपर्क करू शकते म्हणजे ते नितीन गजभिये आहे.
नाही नाही आपण
ते स्वतः काही वेळा विदेशात जातात, तिथल्या लोकांसोबत संपर्क करतात आणि विदेश भारतामध्ये बुद्धाच्या मूर्त्या ज्या आहे कशा आमच्या विहारांना उपलब्ध होईल तो प्रयत्न जो आहे ते नितीन गजभिये करत असतात. म्हणून विहाराच्या कमिटींना सुद्धा माझी विनंती राहील का भगवान गौतम बुद्धाच्या मूर्तीची तुम्ही किंमत हे करू नका, आणखी जर काही वर्गणी लागत असेल तरी आणखी वर्गणी गोळा करा, पण जो थायलंडवरून मूर्त्या प्राप्त करून देते त्याची सुद्धा किंमत या ठिकाणी केली पाहिजे.
नाही, पण आम्ही नाही नाही
तर नक्कीच ज्या ज्या विहारांना जर मूर्ती लागत तर संपर्क करा. हा जो नित्यक्रम आहे मूर्त्या भारतात विदेशातल्या मूर्त्या आणण्याचा तो चालूच राहील असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. नक्कीच बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.
मला पण आम्ही 200.